मान्यवर प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, होय, मी सावित्री बोलते. मी म्हणजे सावीत्रीबाई फुले. मी आज तुमच्यासमोर माझी एक गोष्ट सांगायला आले आहे. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. त्या काळात मुलींना शिकायची परवानगी नव्हती. लोक म्हणायचे मुलींनी शिकू नये, पण मला शिकायची खूप इच्छा होती. माझे पती ज्योतिराव फुले यांनी मला शिकायला मदत केली. मी खूप मेहनत घेतली. मी वाचायला, लिहायला आणि शिकवायला शिकले. मित्रांनो, 1848 साली पुण्यात आम्ही पहिली मुलींची शाळा काढली. मी त्या शाळेची पहिली शिक्षिका होते, पण काही लोक मला त्रास द्यायचे, माझ्यावर चिखल शेण फेकायचे, तरी मी हार मानली नाही. शिकणे हा प्रत्येक मुलीचा हक्क आहे, म्हणून मी रोज शाळेत जायचे. माझ्या पिशवीत एक साडी असायची. जर कोणी चिखल शेण फेकले तर शाळेत जाऊन साडी बदलायची. माझ्या प्रिय मुलींनो, मला आज खूप आनंद वाटतो. आजच्या मुली रोज शाळेत जातात, मोठ्या देशाच्या नेत्या होत आहेत. तुम्ही रोज अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा, आई वडिलांचं ऐका, चांगला माणूस बना आणि शिकून देशाचे नाव मोठे करा. जाता जाता एवढेच सांगते की जाते की मित्रांनो, मुलगी असो किंवा मुलगा असो किंवा मुलगी, शिक्षण हे सर्वांसाठी समानच. मित्रांनो, मुलगा असो किंवा मुलगी, शिक्षण हे सर्वांसाठी समानच. धन्यवाद.